नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, कुणीतरी असते जी दिसली की नवी कल्पना स्फुरते, जी दिसली की मनी प्रतिभा अंकुरते. तीच असते जी कवितेची प्रेरणा बनते आणि नवी कविता पुन्हा जन्म घेते. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. आधार आहे ती माझ्या मनाचा, हृदयाची माझ्या आहे ती धडकन. आधार आहे ती माझ्या मनाचा, हृदयाची माझ्या आहे ती धडकन. कंटाळवाण्या जीवनात माझ्या तीच आहे माझ्या हसण्याचे कारण. आधार आहे ती माझ्या मनाचा, हृदयाची माझ्या आहे ती धडकन. कंटाळवाण्या जीवनात माझ्या तीच आहे माझ्या हसण्याचे कारण. तिच्याकडे कधी पाहतो मी जेव्हा, डोळ्यात तिच्या स्वप्न माझेच दिसते. तिच्याकडे कधी पाहतो मी जेव्हा, डोळ्यात तिच्या स्वप्न माझेच दिसते. स्वप्नात वेडा मी हरवून जातो, माझेच प्रेम तिच्या डोळ्यातून हसते. तिच्याकडे कधी पाहतो मी जेव्हा, डोळ्यात तिच्या स्वप्न माझेच दिसते. स्वप्नात वेडा मी हरवून जातो, माझेच प्रेम तिच्या डोळ्यातून हसते. गोडस्मित तिच्या ओठी झळकते, सुखाची सर एक बरसून जाते. गोडस्मित तिच्या ओठी झळकते, सुखाची सर एक बरसून जाते. आनंद फुलतो मनात माझ्या, हर्षाने मन माझे मोहरून जाते. गोडस्मित तिच्या ओठी झळकते, सुखाची सर एक बरसून जाते. आनंद फुलतो मनात माझ्या, हर्षाने मन माझे मोहरून जाते. शब्दांचे फुलोरे येतात फुलुनी, शब्दातुनी प्रेम सांडू पाहते. शब्दांचे फुलोरे येतात फुलुनी, शब्दातुनी प्रेम सांडू पाहते. तिला सांगताना प्रीतीची कहाणी, कविता नवी माझी पुन्हा जन्म घेते. शब्दांचे फुलोरे येतात फुलुनी, शब्दातुनी प्रेम सांडू पाहते. तिला सांगताना प्रीतीची कहाणी, कविता नवी माझी पुन्हा जन्म घेते. कविता नवी माझी पुन्हा जन्म घेते. कविता शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.